खऱ्या अर्थानं आपण बारामती लोकसभा मतदारसंघात अ, निवडणूक लढवतात, तर ही निवडणूक आपण अ, कुठल्या मुद्द्यावरती अ, कुठले कुठले मुद्दे जनतेसमोर घेऊन जाणार आहात?
सर्वप्रथम बारामती लोकसभा मतदारसंघच नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून आपण पाहतोय की एका वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी उभारलं गेलं. त्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ओबीसी समाजावर अन्याय करणारा काही प्रकार हा महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, परंतु समस्त ओबीसी समाज त्या ठिकाणी एकवटला आणि त्यांना प्राणपणाने त्यांनी विरोध केला. परंतु मराठा समाजाला सुद्धा जे आरक्षण अपेक्षित होतं ते देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनानं केला. आम्ही सर्वांनी त्याचं स्वागत केलं आणि भविष्यामध्ये जे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे, वंचित मराठ्याला ते आरक्षण देणं खूप गरजेचं होतं आणि ते दिल्यानंतर एक ऐतिहासिक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि ओबीसी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, त्याचबरोबर इतर छोटे छोटे घटक असतील, यांना प्रचंड असुरक्षिततेचं त्या ठिकाणी वाटायला लागलं आणि या सर्व समाज घटकांनी एकत्रित येऊन आता असं ठरवलं की या संविधानिक जी पदं आहेत, त्याच्यामध्ये विधानसभा असतील, लोकसभा असतील, या सर्व संविधानिक पदांवर आपण विराजमान झालं पाहिजे. आणि जी सत्ता, कारण बारामती लोकसभा मतदारसंघाचाच आपण जर उदाहरणार्थ म्हणून जर उदाहरण म्हणून घेतलं तर या ठिकाणी जवळपास अकरा लाखाच्या आसपास ओबीसी मतदार आहेत, तीन साडेतीन चार लाख हे आंबेडकरवादी जनता आहे, लाख दीड लाखाच्या आसपास मुस्लिम समाज आहे. मग ह्या जो इतका मोठ्या प्रमाणावरचा समाज हा आतापर्यंत या संविधानिक पदापासून बाजूला होता. कधीही त्यांनी विचार केला नाही की आपण खासदारकी लढवावी, कधी आमदारकी लढवावी. परंतु ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपले जे मूलभूत प्रश्न आहेत, आपले जे मूलभूत हक्क आहेत, आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत, या अधिकारांवर आता काय गदा यायला लागलेली आहे आणि ती गदा आणण्याचं काम ज्यांच्या पाठीमागं आपण पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष राहिलो, ज्यांना आपण प्रामाणिकपणे मतदान केलं आणि दुर्दैवानं या सगळ्या प्रकाराचं भूकंपाचं केंद्र किंवा त्याला आग लावण्याचं काम हे या बारामती मधूनच झालं, याचा प्रचंड संताप हा मतदारांमध्ये आहे आणि त्याची परिणिती सात मेला मतदानातून आपल्याला दिसेल.
दोन दिन दिग्गज उमेदवार समोर आहेत, आपण याच्याकडे कसे पाहता?
ते दिग्गज तुम्ही कशा अर्थाने दिग्गज म्हणता? दिग्गज आपणच केलेत ना, आपणच मतदान केलं, आपणच त्यांना राज्याची सत्ता असेल, देशाची सत्ता असेल ही दिली. आता दिग्गज कशाच्या आधारावर म्हणायचं तर तुम्ही कुठली इथून मागची निवडणूक बघा. आता ज्या प्रतिभाताई लोखंडे असतील किंवा तुमच्या नंतर आलेल्या उमेदवार आपण त्यांची नाव घेतले, ठराविक दोन उमेदवार सोडले मागचे दोन हजार चौदा किंवा एकोणीसशे, तर काही फार मोठ्या लढायांनी लढलेले नाही आहेत. जर याला कदाचित मोठ्या लढाया झाल्या असत्या तर विरोधकांची शक्ती इथं वाढली असती, पण तसं झालेलं दिसून येत नाही. इकडची उमेदवारी लूज करायची आणि तिकडच्या दोन चार उमेदवारी लूज करून स्वतःचा मतदारसंघ सुरक्षित करायचं हे आतापर्यंत राजकारण होतं. हे दिग्गज कशाच्या आधारावर, ज्यांना स्वतःच्या घरातलं कुटुंबातला माणूस सोडून दुसरा माणूस निवडून आणता येत नाही, हे कसले दिग्गज? तर त्यांना स्वतःच्याच घरामध्ये सत्ता पाहिजे, स्वतःच्याच घरामध्ये साधा फॉर्म भरल्यानंतर डमी फॉर्म भरायचा म्हटलं तरी यांना भीती वाटते, म्हणून ते दुसऱ्याचा पण फॉर्म भरून देत नाही, स्वतःच्या घरातलाच भरतात. म्हणजे इतकी घराणेशाही फारशी लोकशाहीला पोषक नाही आणि त्याच्यामुळं त्याचं परिवर्तन आपल्याला माहितीच आहे, हुकुमशाहीमध्ये हळूहळू होत असतं.
गेली साठ ते पासष्ट वर्षामध्ये महागाई व बेरोजगारी वाढलेली नव्हती, पण आता ह्या दहा वर्षात वाढली असं तुम्हाला वाटतं का? काय सांगाल तुम्ही?
हे बघा, महागाई हा विषय वेगळा, बेरोजगारी हा विषय वेगळा. महागाई जर आपण म्हणजे त्याचं निर्देशांक किंवा त्याच्या टेक्निकलिटी, उगाच निवडणूक आली म्हणून महागाई वाढली असा प्रचार करण्यापेक्षा ती महागाई न वाढण्यासाठी काय करता येईल याच्यासाठी काही पावलं उचलता येतील का, याच्याकडे खरं तर लक्ष दिलं पाहिजे. आता हा आरोप तर होतच असतो, सत्ताधाऱ्याच्या विरोधात विरोधक असतो, तो म्हणतो महागाई वाढली, कारण तो जीव सर्वसामान्य माणसांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. परंतु या सगळ्यांमध्ये त्या छोट्या घटकाला, जो घटक आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, त्याला संरक्षण देण्याची भूमिका ही सरकारने ठेवलीच पाहिजे ना. महागाई ही शेवटी हे बघा, बाजारामध्ये कमी पुरवठा झाला तर ती वस्तू महाग मिळते, बाजाराचं तत्व आहे. मग माझ्यासारख्याने माझं परिचयपत्रक जर आपण वाचलं असेल, समजा महागाई वाढते म्हणजे कुठल्या अन्नधान्याच्या बाबतीतलीच महागाई ही जनतेला फार टोचत असते किंवा ती त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक क्षमतेवर परिणाम करत असते. त्यासाठी एक पर्याय मी त्या ठिकाणी माझ्या परिचयपत्रकामध्ये दिलेला आहे. तो कधीही तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत संसदेत पण ऐकलेला नाही किंवा कुठेही त्याची चर्चा झालेली नाही. शरद जोशी साहेबांनी एकदा खरं तर त्याच्यावर चर्चा केली होती की तुम्हाला लागतोय तेवढा पिकवा, जेवढा जन विकला जाईल तेवढाच बाजारामध्ये न्या, अशा पद्धतीची त्यांची संरचना होती. परंतु तो काळ असा होता की सगळं कागदोपत्री विषय असायचे, कागदावर सगळे विषय घेतले जायचे, नोंदी असले तर त्या कागदावर घेतल्या जायचा, त्याचा डाटा गोळा करणं हे काही फार सोपी गोष्ट नव्हती. परंतु त्याच्यामध्ये खूप चांगला पर्याय या सगळ्या बाबतीमध्ये शेतीमालाचं उत्पादन, शेतीमालाची विक्री, शेतीमालाचं उत्पादन घेण्याचं नियोजन, या तीन टप्प्यावरचं काम कशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं होऊ शकतं याविषयीचा पर्याय मी त्या ठिकाणी दिलेला आहे. शेवटी या सगळ्या प्रकारातून आपण काय साध्य करणार आहोत, तर जे महागाई आपण म्हणतो तो महागाई वाढूच नाही किंवा महागाई ही विकत घेणाऱ्याला पण आणि विकणाऱ्याला पण मारक ठरू नये अशी काही व्यवस्था निर्माण करता येईल का, त्याच्यासाठीचा तो उत्तम पर्याय आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर केंद्र सरकारने काम पण सुरू केले. मी सन्माननीय प्रधानमंत्र्यांना त्यासाठी जे पत्र लिहिलं होतं त्या अनुषंगानं आपल्याच खडकी या भागातली मा माजी सरपंच होत्या स्नेहल काळभोर, त्यांनी त्याच्यावर काम केलं. त्याचं I T स्वतः I T engineer आहेत, त्यांनी तो प्रस्ताव हा केंद्र शासनाला सादर पण केलेला आहे, त्याला टेक्निकल सँक्शन पण मिळालेली आहे. भविष्यात हा सुद्धा पर्याय हा लोकांसमोर खूप चांगल्या पद्धतीने येईल असं मला वाटतं.
शेतकऱ्यांसाठी काही योजना आहेत का आपल्याकडे?
तीच योजना, ती एकच योजना जर कुठल्याही केंद्र सरकारने केली तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की शेतीमालाला भाव मिळणे, शेतीमालाला मिनिमम प्राइस आपण ज्याला म्हणतो ती मिळणे, किंबहुना शेतकऱ्याला पीक करण्यापूर्वीच आपण जे पीक घेणार आहोत त्याची बाजारामध्ये गेल्यानंतर काय दर अपेक्षित मिळू शकतो याच्याविषयीचं थोडंसं पूर्वसूचना ही शेतकऱ्याला मिळू शकेल अशी ती योजना आहे. त्याच्यामुळं हा पर्याय तर पहिला निघतो. दुसरा विषय आहे पाण्याच्या संदर्भातला. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी तर माझ्या परिचयपत्रकामध्ये त्याचे योग्य रीतसर जे काही पाठपुरावा केला होता दोन हजार सहा सालापासून बारामती लोकसभा मतदारसंघाचा तो विषय आज असेल तर पुरंदर असेल, बारामती असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, या सगळ्या भागांसाठी वरदान ठरणारं मुळशी प्रकल्पाचं पाणी आपल्याला मिळणं हा भाग असेल. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी बंद पाईपलाईननी पाणी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतातच नव्हे तर शेताच्या पिकाच्या मुळाशी नेण्याचा जो काही अभिनव प्रकल्प होता तो दोन हजार सहा साली मी महाराष्ट्र शासनाला आणि सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार त्यांनाही मी त्या ठिकाणी दिला होता, परंतु त्याच्या कुठेही काम झालं नाही. त्याच्या पुढे जाऊन ते काम कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र असेल या राज्यांमध्ये त्याच्यावर काम झालं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने एक गुंठ्याचं सुद्धा काम झालं नाही त्याच्यावर.
बारामती लोकसभा मतदारसंघात मराठा समाज आपल्यासोबत आहे.
माझ्याबरोबर सगळाच समाज आहे, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, ठीक आहे आपण ओबीसी बहुजन मोर्चा जरी या ठिकाणी नाव ठेवलेलं असलं तरी शेवटी महेश भागवत ही व्यक्ती म्हणून सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारी आहे. मग आमच्या कुटुंबामध्ये गेले पन्नास वर्ष राजकारण आहे, वेगवेगळ्या पातळीवर आम्ही राजकीय पदं पण त्या ठिकाणी भूषवलेली आहेत. कधी आमच्या डोक्यात हा विषय कधी येत नसतो, परंतु जो वंचित बहुजन घटक आहे त्या वंचित बहुजन घटकाला एक संरक्षण देण्याची नैतिक जबाबदारी ही आमची नक्कीच आहे. त्यामुळे त्या घटकाला संरक्षण देत असताना एखादा घटक नाराज होणं हे साहजिक आहे, परंतु त्या समाजातल्या काही मंडळींना ही माहिती आहे की महेश भागवतांसारखा कार्यकर्ता जर अशा प्रातिनिधिक ज्याला आपण संवैधानिक पद म्हणतो त्या ठिकाणी गेल्यानंतर असे कुठलेही विचार त्याच्या डोक्यामध्ये येऊ शकत नाहीत याची खात्री काही लोकांना आहे. त्यामुळं काही मतदान काही प्रमाणामध्ये चांगल्या विचारांचं मतदान, ज्यांच्या डोक्यामध्ये काही चुकीचे विषय नाहीत अशा लोकांचं मतदान मला शंभर टक्के त्या ठिकाणी पडणार आहे.
या लोकसभा मतदारसंघात खऱ्या अर्थानं सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात खरी लढत आहे, परंतु तुम्ही या लोकसभे लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवली किंवा अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, तर जनतेचा प्रतिसाद तुम्हाला कशा पद्धतीचा मिळतोय?
नाही, खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतो. एक लक्षात घ्या, प्रतिसाद म्हणजे काल इंदापूरची घटना तुम्हाला माहितीच असेल, अनेक सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेली आहे. आपण बघतो की सभा मोठ्या होतात किंवा नंतर त्या सभांना आलेले लोक कशा पद्धतीने आणली जातात, मग जाताना त्यांना पैसे नाही दिल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होते. काल इंदापूरचंच उदाहरण आहे. आणि पुण्यामध्ये मोदी साहेबांची सभा झाली, चार मतदारसंघांची मिळून सभा झाली. काय झालं, निम्मा अर्ध ग्राउंड मोकळंच होतं. त्याच्यामुळं सभांचा फार मोठा इम्पॅक्ट होतो असं नाहीये. सर्वसाधारण मतदारांना त्यांच्यापर्यंत पोहोचणं. आता माझी अडचण अशी आहे की मी माझं चिन्ह मला मिळालं, शेवटच्या चौदा दिवस त्याचं चौदा दिवसात मला चिन्ह पोचवायची जबाबदारी होती, त्यामुळे मी हाऊस टू हाऊस प्रचारावर फार जास्त भर दिला. माझे कार्यकर्ते समजा जे काही फिरतायत, मला मानणारे जे काही लोक फिरतायत, ती जर मी सभेला बोलवली तर मग मतदार चिन्ह कोण मतदारांपर्यंत पोहोचवणार? हल्ली सभेला येणारी जी गर्दी आहे ही काही फक्त कार्यकर्ता आणि पैसे देऊन आणलेली लोक यांच्यावरच अवलंबून असते. सर्वसामान्य मतदार याच्याकडे फिरकत सुद्धा नाही आणि प्रचंड असंतोष हा मतदारांमध्ये ऑलरेडी आहे, त्यामुळे कोण सभेला जात नाही फारसं.
आज Maharashtrachi Bhumi आणि संध्या लाईव्हच्या माध्यमातून आपण मतदार मतदार राजाला काय आवाहन करणार आहात?
नाही, दोनच गोष्टीचं आवाहन करणार. गेली पस्तीस वर्ष तुम्ही जे खासदार निवडून गेले, काय निवडून दिलं आपण त्यांना, काय त्यांच्यामध्ये बघितलं होतं? सुप्रियाताई सुळेंना निवडून दिलं त्यावेळची परिस्थिती असेल, अजितदादांना निवडून दिलं त्यावेळची परिस्थिती असेल. अजितदादा नवखेच होते, शेतातून उचललं आणि थेट संसदेत त्यांना पाठवलं. सुप्रियाताई कॉलेजमधून शिकून बाहेर पडल्या, थेट संसदेमध्ये पाठवलं. तर सुनेत्राताई भाकरी थापता थापता उचलतात आणि संसदेमध्ये जातात. तर तुमच्या मूलभूत प्रश्नांकडे कोण लक्ष देणार? किमान तीस पंचवीस तीस वर्ष या मतदारसंघाचा किमान थोडासा तरी राजकीय, सामाजिक, आर्थिक, भौगोलिक, ऐतिहासिक पार्श्वभूमी तरी माहीत असलेला, किमान लोकसा लोकांच्या लोकमानसाचा किमान अंदाज असलेला तरी कार्यकर्ता त्या ठिकाणी लोक संसदेसारख्या ठिकाणी गेला पाहिजे. शेवटी संसदे काय करते तर धोरण ठरवते, संसद काय करते तर कायदे करते. मग हे कायदे करत असताना, धोरण ठरवत असताना सर्वसामान्यांच्या दृष्टीने नेमकं काय गरजेचं आहे हे ठरवणारी माणसं तिथं पाहिजेत. आणि दुर्दैवानं ते नाहीये. समजा आता इथं सुप्रियाताई होत्या, सुरुवातीला त्या म्हणायचे मी अजितदादांशी बोलते, अजित पवार साहेबांशी बोलते. आता समजा सुनेत्राताईंनी उद्या म्हणतील ठीक आहे तुमचं काम आहे का, मी अजितदादांशी बोलते. शेवटी या कुटुंबामध्ये कुठेतरी नाळ एकाच माणसाकडे जाऊन जाते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की ही निवडणूक खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
हो, एक घराणेशाहीच्या प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधामध्ये धनशक्ती तर हा सगळ्या जगभर झालेला माहीत असलेला, म्हणजे गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला लक्षात येते धनशक्ती म्हणलं की कुणाचं नाव येतं. त्याच्यामुळे त्या धनशक्तीला आता तोंड देणं ही मतदारांची जबाबदारी आहे, माझी एकट्याची नाहीये.
ही जबाबदारी जनतेची आहे. शेवटी जनतेला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यांचा सहकार कोणी बुडवला हे त्यांना जनतेला माहिती आहे, त्यांचा विकास कोणी थांबवला हे जनतेला माहिती आहे. त्यांच्या राजकीय नेत्यांमध्ये म्हणजे चंद्रराव अण्णा तावरेंचं माळेगावला महाराष्ट्रातलं सर्वाधिक दर देणारा कारखाना, त्याचं चेअरमनपद हिसकावण्याचा प्रकार असेल, हर्षवर्धन पाटलांना मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये म्हणून त्यांना हटवण्याचा विषय असेल, आनंदराव थोपटेंना त्या ठिकाणी सोनिया गांधींनी ये महाराष्ट्र के नेता हो सकते असं म्हणल्यानंतर त्यांना पराभूत करण्याचं षडयंत्र असेल, सगळ्या म्हणजे आता इथं राहुल कुल असतील, रमेश अप्पा थोरात असतील, या दोघांनाही राजकीयदृष्ट्या संपवण्याचं वेगवेगळ्या वेळी प्लॅनिंग झालेलंच आहे. त्याच्यामुळं या सगळ्याचा परामर्श हा या निवडणुकीत त्याचं दर्शन होणारच आहे. आणि ही नुसतीच धनशक्ती नाही तर ही हुकुमशाही आहे बारामती लोकसभा मतदारसंघातली. आता ती संपवायची जबाबदारी एकट्या माझ्यावर नाही, ती मतदारांवर आहे.
म्हणजे जनतेने ही निवडणूक खऱ्या अर्थाने हातात घेतली असं
शंभर टक्के हातात घेतलेली आहे, शंभर टक्के हातात. तुम्हाला जे दरवेळी निवडणुकीचं वातावरण जाणवतं ते ह्यावेळी जाणवत नाही, त्याचं एकमेव कारण आहे जो दहशतवाद गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये केला गेला त्याला पूर्ण जनता वैतागलेली आहे. आपण ज्या महागाईचं नाव मागाशी घेतलं त्या महागाईवर नियंत्रण ठेवण्याची योग्य यंत्रणा ही निर्माण न केल्यामुळं महागाईवर शंभर टक्के नियंत्रण ठेवता येतं, परंतु ते न ठेवण्याचं धोरण राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल त्यांनी न पाळल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली. असंतोष जनतेमध्ये आहेच.
ये- येणाऱ्या निवडणुकीत अ, दबाव तंत्राचा वापर होताना दिसतोय का तुम्हाला? याच्याबद्दल काय सांगाल?
आता दबाव तंत्राचं म्हणजे अनेकांना फोन करून सांगितलं जातं. आमच्याकडे काही टेम्पो भाड्याने येणार होते प्रचारासाठी बारामती तालुक्यात, थांबवले गेले. तू कसा प्रचार करतो हे हे होतं, ते त्याच्या पातळीवर होतं हे.